Prajkta Mali एका कार्यक्रमानिमित्त श्री श्री रविशंकर यांच्या बँगलोरमधल्या आश्रमात पोहोचली. तिथे तिने एक प्रश्न विचारला. गुरुदेव, असं म्हटलं जातं की कलाकार सगळ्यांच्या जीवनात आनंद आणतात. वैयक्तिक आयुष्यात ते फार दुःखी असतात असं म्हटलं जातं, कारण आमच्या आयुष्यात खरंच खूप चढ उतार असतात. असुरक्षितपणाची भावना कलाकारांमध्ये सर्वाधिक असते. करिअर, आर्थिक व मानसिकदृष्ट्या, तसेच काही कलाकारांच्या नातेसंबंधात देखील अस्थिरता असते. प्रत्येक कलाकार नेहमी प्रेक्षकांचं मनोरंजन कसं होईल याचा विचार करत असतो. त्यामुळे आयुष्यात पुढे जाण्यासाठी कलाकारांनी काय करावं? प्राजक्ता माळीच्या प्रश्नाला उत्तर देताना श्री श्री रविशंकर म्हणाले, कलाकार नेहमीच खोटा हास्य व खोटा आनंद घेऊन सर्वत्र वावरत असतात. दुसऱ्यांना आनंदी ठेवत असताना कलाकार स्वतःला विसरून जातात. त्यांना स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. प्रत्येक कलाकार स्वभावानं अतिशय भावूक असतात आणि भावना कधीच एकसारखी नसते. कलाकाराने आपल्या वैयक्तिक भावनांचा देखील विचार करायला हवा. यामुळे आयुष्यात त्यांना कधीही एकाकीपणा जाणवणार नाही. कलाकारांनी नेहमी योग व आध्यात्मिक ध्यान करावे. आध्यात्मिक मार्ग धारण केल्यानं प्रत्येक कलाकार सुखी होऊ शकतो.